नमस्कार, सुस्वागतम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पतित पावन झालेली ही महाराष्ट्र भूमी आणि परशुरामाच्या पराक्रमातून निर्माण झालेल्या या कोकण भूमीतील जगप्रसिद्ध असा हा कणकवली तालुका आणि या कणकवली तालुक्यातील निसर्गरम्य अशा या बिडवाडी गावामध्ये आज सिद्धिविनायक भक्ती सेवा मंडळ बिडवाडी मगरवाडी आयोजित सिद्धिविनायक मंदिर वर्धापन दिन सोहळा आणि श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून या परमेश्वराचं नामस्मरण आणि उपस्थित मायबाप भजनी श्रोत्यांची ही भजनी रूपाने सेवा करण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी आम्हाला दिली. त्याबद्दल मी स्वतः महेश बाबू मालप, मुक्काम पोस्ट श्रावण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आणि या ठिकाणी आज मला पकवाज साथ करतायत असे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत पकवाजवादक कुमार बबन मेस्त्री, त्याचप्रमाणे तबला साथ करतायत ते आदरणीय हितेश पिळणकर आणि माझ्या भगवती देवी प्रासादिक भजन मंडळाचे सन्माननीय संचालक वासुकाका चव्हाण यांच्या वतीनं मायबाप आयोजकांचे लाख लाख आभार मानतो. त्याचप्रमाणे आज या आमने सामने डबलबारीच्या निमित्तानं मला जोडीला लाभलेले आमचे परममित्र आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याची शान, आमच्या कोकणचा अभिमान, विनोदवीर म्हणून ज्यांची या भजनी क्षेत्रामध्ये ओळख आहे असे आमचे मित्र आदरणीय संतोष जोईल बुवा, त्यांना पकवाज साथ करतायत ते आदरणीय मित्र अक्षय मेस्त्री, त्याचप्रमाणे तबला साथ करतायत ते मंगिरीश घाडी यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे त्यांचे सर्व कोरस मंडळी यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे या बारीसाठी आम्हाला ज्यांनी फोनद्वारे संपर्क केला असे आमचे आदरणीय हितचिंतक अनंत मगरबुवा यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार मानतोय. या भजनी श्रोत्यांमध्ये अनेक भजनी कलाकार, दशावतारी कलाकार, इतर क्षेत्रातील कलाकार उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे या गावचे आदरणीय सरपंच, आदरणीय पोलीस पाटील, इतर सामाजिक कार्यकर्ते आणि गावातील तमाम रहिवाशांचे आभार मानून तुमच्या, माझ्या आणि बुवांच्या सुद्धा मातृपितृ देवतेला वंदन करून या संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून रंगदेवता आणि पांडुरंगाच्या रूपाने उपस्थित माझ्या मायबाप भजनी श्रोत्यांना नमस्कार करून माझ्या गावचं ग्रामदैवत श्री लिंगेश्वर शिवक्षेत्रपाळ कुलस्वामी तुळजा भवानी आणि कुलदेवतेच्या आशीर्वादाने अखंड हिंदुत्वाचा बुलंद आवाज, शब्दांना तलवारीची धार, मराठी माणसाचा आधार, हिंदुस्थानाचा.
शिलेदार स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून, लाखोंचा पोशिंदा बळीराजा आणि सीमेवरती तैनात माझ्या सैनिक बांधवांना मानाचा सॅल्यूट करून, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देऊन, परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती संभाजी व शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतोय. हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करतोय आणि या हरिभजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.